आता चहा पाणी घेतला मस्त बाकी आणि निघालोय आम्ही पोरं घेऊन आईन मी. कालच जायचं होतं बरं, काल दिवसभर पाऊसच होता आणि वाडा पण मागच्या तळावनं पुढच्या मजलीला आला आणि मग इथं बिराड पोचून जायचं होतं. तर मग दादा म्हणलं की उद्या सकाळच या, तर आता निघालोय. मग अर्चना जाऊ का?
हा
सागरला न्यायचा का कसा?
नाही ना.
काय म्हणतोय सागर?
काय लागलं?
सागर येणार ना बाबा? हा कुठं लागलं? इथं लागलं.
दूध दूध वाजणार.
हम्म लागलं सागरला वाटतं. येणार ना बाबा आता शाळेत जाणार ना या वर्षी? हा सागर या वर्षी आता शाळेत घालायचा आहे. तर आता आम्ही चहा घेतला, आता किसन घेतोय चहा. मग बा नाही
हा
जाऊ का आम्ही
जात काय आता मग
सागरला?
सागरला मग आता नव्हता लावायचा, पण असं वाटतं पावसा पाण्याचं सगळेच म्हणतात कायला हाल करता तुम्ही. मग असं वाटतं ना आपला हाल त्याच्या बरं, त्याचं पण हाल आपल्या बरं.
आईने कालच सगळा बोजा बिस्ताना बांधला होता जायचं म्हणून, तर ते काय आम्हाला जायला भेटलंच नाही. तर आता सकाळच आम्ही सकाळ सकाळ निघतो या.
हा त्यानं कालचं वाटायला जातो म्हणले मीडिया वाटायला लावलं की तसंच गाडीला पाहिजे
तर गाली फोटो
<laughs>
पोत वाकडं बसलंय ग. त्यांचं पोत
जा बाबा
सागरला बाटली बघून कसली घेतली सागर तुला शाळेत जायला ना? हा मस्त बाकी बाटली घेतली आम्ही. आता सागर ही बाटली गळ्यात घालणार.
उभा घाल उभा.
काय काय घ्यायचे सागर तुला या वर्षी आता?
मी सारखं इकडे ते सारखं इकडे गप त्याच्या खाली घाल.
होय सागर? आणि
नाही नाही उभाच उभाच
पाटी पुस्तक
उभाच तुम्ही
कुणाला नाही सांगणार?
पण हे काय आहे बा, काय काय नुकसान
आप्पाला ना आपल्या? हा
सोड.
बोजा पण आहे जरा. आणि सागरगडी बारीक असल्यामुळं गाडीत चढायला उतरायला
घालायचंय तुला सागर अंगात.
जरा जमायचं नाही, त्यामुळं मग निघालो मी. आता मी तिथं त्यांना पोचवणार आणि लगेच माघारी येणार आहे, कारण इकडं वाडा वाट चाललेला आहे, पावसा पाण्याचा दिवस, तारंबळपणी, त्यामुळं मग जायचं आणि आपलं लगेच माघारी यायचं.
हर
या धावता पावता. सागर जायचा कसं काय वाटतंय?
पाणी भरलं त्याच्या बाटलीत.
काय आता काय जायची लाव वाटत नाही बरं, आता काय बळच लावायची
शाळा शिकवायचा का नाही सागरला?
शिकवायची मग बरं, आता काय इलाज नाही ना, करवायचंच नाही आता.
हा ना सागर काल का काय म्हणतो मी आता मोठा होणारच नाही ना?
मी आता मोठाच होणार नाही, मला शाळेत त्याचा.
होय. <laughs> आज तर कडे हा
हा तो आता बारका होणार.
दादा पण तिकडे जाऊ जाऊ
आता बारका जिला सागर मोठा हो पटापटा, ना तर तुला मग घरी ठेवतील बारका राहिला तर.
जाऊ वर मग एवढ्या उशीर नाही.
आज बा नाही आणि अर्चना आणि किसन तिघ जण इथं.
तर बाण आहे आपलं काय लोणचं, काय कोकणात आणलेलं बोंबील सुकट हे पण चालवलं या.
ती वा वा- मांडी बिंडी घ्यायला लागते कुठेतरी फार वाटत बसतोय आता इथं घाल. ते आता एक जणांनी धरायचं हातात बरं का पोराव.
लाडीगुडीला येतोय काय?
हम्म
लाडीगुडीला सागर
काय सांग करमायचं नाही आता.
नाही
तू दादूच्या हातात लगेच.
बरं जड जड आहे ना कोटोळा
मग काय सारखं गटुळे हिकून दे तिकडं तिकून आणि इकडं
चालूच या.
झालं त्यांचे काम भरणं चिरगुट.
चालू.
आता पुढं काय आपलं दिलं थोडं थोडं लोणचं, पुढं काय माखान, दुसरं काय देणार आहे आपण तरी?
होय
मग काय बाळा ते नीट धर.
चला
दादू बूट घातलं होतं
पाय त्याचं बंद नाही ना तुटायचं होय का बाळा?
नको.
निभारायचं ना बंद.
नाही तुटायचं नाही.
चला दादू
सागा जातो ना.
किती आपल्या पिशव्या झाली ताई?
किती?
तीन तीनच झाली ताई ना.
मी किती
खाऊ खा वाटत नाही.
बाळा एवढं कशाला पाणी घेतलं? नको एवढं पाणी घेऊ.
हा कमी करू का?
आई दोन बहिणा काय बाई
असू नये असू नये.
बरं राहू दे.
रावण्या त्या रावण्या.
धर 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 बाळा,
बस का दे पोराव मुका.
<laughs>
दादू तुला येड्यावाणी करतो बर का बाळा. कुठं पण खेळायला जायचं नाही लांब.
चला जाऊ का आता?
पप्पा द्या.
हा
तुम्हाला आहे ना सगळ्याला पैसे घ्याय, पृथ्वीराज संग्राम
धर धर.
काय
त्यांना पण द्या. द्या.
ये तुला आणि दीपाला दादूला दहा वीस रुपये हे
शाळेत गेल्यावर खेळायला त्यांना पण दे बाळा. दादूला
आई जवळ दे.
तुला
येतोय थोड्या दिवसात आपला वाडा तिकडं.
दहा रुपये दीपाला,
काय पैशाला करायचंय त्यांना? राम दे पैसे.
सागरचं काय चाललंय?
सागरचं ते काय पैसे द्यायचं चाललंय.
सागरला दहा रुपये दिलं दीपाला दे द- बाबा दीपा आका जवळ दे,
हं?
मला
आका मोठी
आका का पैसे लगेच देतोय सागरकडे.
मला दोन रुपये आता मी देते काय वीस रुपये.
वीस रुपये दे, त्यातला दहा रुपये तुला.
बाळा तो दीपा पैसे घे तुला. दीपा शंभर रुपये ते सगळ्यांनी घ्या, सगळे पाच जणांनी तिथं त्यांना पण द्या.
आता मी या गोठोळ घेतो.
पैसे दे माझ्या.
येताना पण आहे बरंच बोजा आणला होता.
मग काय बाबा, जातानी बोजा येतानी बोजा.
इकून जा तो इकून जाता इकून जाता.
जाऊ का बाई? अर्चना ते बोटाला बघ तुझ्या नाही तर आपल्या मग खाजगीत जा. हा तुझ्या बोटाला तेवढं इंजेक्शन करून ये.
चला घे गोटोळ, त्याच बरं आम्हाला काढून द्या.
मग घरी गेल्या
काय
घे खिशाने.
घरी गेल्या होते.
पैसे होय.
हा आईने दिले घरी गेल्या होते आणि वीस वीस
<laughs>
तुझं तुझं ते तुझं पैसे होते ते माझं ते
ते माझ्या आई पैसे
आहेत ना.
ये माझं गोटोळ घे चल, त्यात पण आम्हाला दिवस काढून.
आई सासूचे आई.
काय देते दादूला आता? राम तू
मारू नको.
भांडणं करत नाही तुम्ही मारी त्याच्यामुळे सगळी आता नुसते लाड करणार तिथे.
जातो तू.
सागर लाडकाच असेल सगळ्यांचा. हा
मग काय सगळ्याचा लाड करता येईल सागर.
फक्त कळवंड्या करायच्या नाही पोरांनो, बरोबर नाही?
हा
तू पण वाटत
होय, पोराला म्हणा कळवंड्या करू नका.
हं?
आपण दीदीच्या फोन.
चालायचे आता पोरांची.
जाऊ त्याला वाय तेल लावितलं पोटाला.
आरच्याच्या बोटाला जरा लागलं या. ऐ किसन, तिला संध्याकाळी दवाखान्यात घेऊन जा बरं.
हा हा.
मी नाही, मी जर नाही आलो तर.
घ्यावं ग तुझं नेता न्यायचं
घे घे माझ गटोळ गटोळ घे गटोळ.
बाळा सांगा
काका जातो जरा.
चला चल बाय बाबा चल.
हे सांगा शाळेत जात
मामा जाऊ का?
आता पुन्हा पुन्हा आपण
असं निघायचं
ही काय काय इथून वाटीचं
ओयडा
हे कोण आहे? कोण वाटी गो तिकडं आता येड्या होत. हे कोण वाटे आहेत ना? हा
ए गंगोय जातो म्हणलं जातो आम्ही. ए नीट आपली बिरा बिराडा घेऊन या बरं का. मागा मोरा एकामेकीला ध्यान ठेवा.
याला का जड येतो
काय पण खाऊ नका.
ते मला यायला लागेल
नीट घे की कसं करते
ते नाही.
कुठे
देवीचा.
रडू नको. आपलं तिथं चार महिने गेल्यावर व्यवस्थित करा. हा आता काय मला यायला गावतोय नाही गावतोय कुठलाही यायला गावतोय.
तू ये की यायचं तू परत तू आल्याशिवाय बकरी पण नाही लावणार इथली.
असं पण आहे का?
हा तुला तिथं यायला लागणार बघ, बकरी नाही येणार.
होय
अरे पण मला बरंच जड असेल वाट.
जावाय चालला की रे बाय तुझा.
<laughs> जा
जावायचं आता.
हा
नको
चला निघा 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 नका ना टाइम करू.
काय पैशाला करायचंय
बाटलीन बिटलीन भरून चालली होय.
हा ना, आता या वर्षी कडे शाळेत जाणार आहे तो.
होय सागर, बाटली भरून चालली होय.
<laughs>
काय पैशाला करायचं
जावाय जावायचा मुक्काम.
पोरांचं तुमच्या बघा चौकशी करा पोरांची.
हा
हा ना आता मस्त पोराला म्हणते काय करतोय कुणा घेतला मास नाही घेतला आता मास्तरने घेतला तिथं तिथंच घालणार.
हा ना मला म्हणा मा मोरा जा
मग काय त्याला करायचं घरी आमच्या
कुठं हो मग काय
जिथं घेतली तर तिथंच घालायची. मग काय करायचं कुठं हात पडायचं?
नवाचा आज पडायचं पण ते मागला दिवस मोरा आणि तेच होत आहे त्यांचं.
अगं बाय पण आता टाइम झालाय. त्याला मी लयच सांगित होती की तू लवकर जा आणि कुठं तरी तपास कर.
हा लवकर जा.
ना बरं आज आज गेला तरी होईल की.
जेवण नाही भाकर
काय आज बाया अरे आज बार जवळ आले की आता आज ना जवळ आले
नाही आता ना जेवायचं म्हणलं की लय टाइम आहे.
नाही नाही
पोराचं
आय कोकणात वाडा
आज गेला तरी समजा कुठं.
आहे का नाही?
होता का तेव्हाच पोरांची चौकशी करायला पाहिजे होती.
तुम्ही का माघारी
आता आम्ही येतो यांना सोडून गावाला.
सारखी ना सारखी
<laughs> हा उद्या येतो.
नाही उद्या यायचं.
त्याच्या कामात काय करावं आपण?
या मग, निघा निघा निघा.
आता जाता करता टाइम होतोय ना, चला.
निघू का आपल्या बिराडा संग बिराडा येऊ द्या.
येतील की बाया येतील की
हा, आणि आम्ही एकामेकीला माग मोर राहिलं पडलं जडलं तरी एकामेकीला येऊन द्या.
नाही. अगं बाई ती काय काळजी करते आता ते काय काळजी करायची असल्या हो.
हा, मी उलटे काल कालच बोजा काढून ठेवला होता, पण आता ही एकटी बाई काय करेल? आणि पाऊस तर मांदाळा. हा, आणि चेअर गुडी चेअर गोड्याचं का साधं आहे होय.
पाऊस तिथं लय दैन केली मोर आले नाही ते आले नाही आले.
या गाडी मोटर नुसत्या गाड्यावाल्या नुसत्या बिराडाला घासून गाड्या नेतीत या.
गाडी मोटर नुसतं बिया वाटतंय. बघितलं ना कसं पाणी
हा, जाऊ का बायडा? हा,
काय झालं?
येतोय नाही.
<laughs> आता नाही म्हणतोय.
जाऊ का अर्चना?
जा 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 जा.
तुझ्या हाताने त्याला नुसतं आंधळेवाणी झालं या.
आडाळावाली मग ते काम करा येत.
त्याला नेमका ते
जाऊ का बायांनो?
हा
हा,
उजव्याच हाताला ना झालंय पुन्हा.
ध्यान ठेवा मग.
तिथं तुम्ही उद्या येत आहे ना?
हा, उद्या येतो.
आई आई या.
उद्या येईल ते आता. बस आज काल गेला असतो तर मग उद्याच्या दिवस राहिला असता ना.
आजच्या दिवस राहिला.
हा, आजच्या दिवस राहिला असता, बरं आता उद्याच माघारी यायला त्याला.
जा.
ध्यान ठेवा बरं का.
हा
काय ध्यान ठेवा, संध्याकाळचं बी व्हायचं आपलं ध्यान ठेवा.
हा जा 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 ये लवकर. ए बाटली द्या का का सागर.
सागरकडे बघा कसा वडतोय दीपाला. तर आता इथं फाट्यावरनं बसेत बसून मग जायचे हडपसरला, आणि हडपसरवरून सासवडला, सासवडवरून जेजुरी, जेजुरीवरून घरी गावाला, असा प्रवास आहे आमचा. तर आता हे पोरं चालत चालवते, गोडी पण इथं चरते ते जाताना किसन जरा गुढी माघार नाही काय इथं गुढी चरते नाही.
हा हा सागर चला पुढे बोला.
कसं काय वाटतंय आज सागर चा चालला ती
हं? काय आता काय आता बोलायचं
बोलायचंच नाही ना, <laughs>
होत असते बरं, तर काही बळच लावायचं आहे करमायचं नाही.
करमायचं नाही अजून.
नाही घे घे आता तरी.
हं? शिंगरू नाही ते गाय गाय बारकी खोंड
मस्त बघे ह्या गिर गाया चालले त्या चरायला. सागर कशा काय गाय आहेत?
म्हणून माहित
भाकरी चारते रोटा गायाला.
हे माग सरळ.
त्यांना सवय आहे नाही का अशी खायची? आता बघा रिक्षापेक्षा हात करायचा काय एखाद्या गाडीला दे आता आम्हाला बसवून तुझा माघारी.
सागर जाणारच.
<laughs>
हा बरं, त्याला काय काय एक ठेवायचं, पुढं बुटात हे झाले नऊ बुट घे.
सागरला बालवाडीत घालायचा का पहिलीत?
बालवाडीत घातला असता.
पहिली.
सागर सहा वर्षाचा होतोय आता.
हा
पाच ऑगस्टला ना? हा, पाच ऑगस्टला म्हणजे पाच संपून सहावं लागते या, म्हणजे बरोबर होतंय का?
हा
पहिलीत बसतोय सागर.
बस बाय, त्याला बालवाडीत घातला असता काय झालं.
हा, दहा तो पंधरा ऑगस्टला.
पडू वाडी बस.
आता गाडी थांबली या, निघतोय आम्ही.
आता पोरं सकाळी गेली घरी, आत्यान ते घेऊन गेलं. मेंढरं पण उठून रानात गेली चरायला. मी एकटीच बिराडावे, तर पोरं गेल्यामुळं करमत पण नाही. आणि पुन्हा सागर तर सागरचं तर सारखंच लुडबुड असायचं बिराडात, त्याच्यामुळं बिराडाव पण उभं राहावा ना, अगदी असं उदास उदास वाटतं या, नाही करमल्यासारखं. कालच्याला दिवसभर पाऊस होता, कालच जायची होती पण पावसामुळं बिराड बी उठून यायचं होतं आणि मग त्या बिराडी आणायला बी उशीर झाला, त्याच्यामुळं मग नाही गेली. कालच्या पावसाने बिराड पण आख भिजून गेलं या. आता चांगलं ऊन पडलंय, मेंढरं गेल्यामुळं आता बिराड मी पांगून वाळाय घालणार आहे.
होय सागर, कुठं चाललोय आपण?
राख.
राखाला ना? बसेत न उतरलो आता आम्हाला गाडी भेटली चार चाकी, जेजुरीच्या दिशेने निघालो.
आता हे वाळाय घातलं तर पोरं ह्याच्यावरनं लुळली असती, ह्या जेनातनं शिरली असती, धिंगाणा धिंगाणा घातला असता जास्त. दादून सागर लय मस्ती करायचा. आणि मग पोरं असल्याच्या नंतर बिराडाव करमून जातं. एकटं जर आपण बिराडाव जर असलं, मग दोन बिराडा असले तरी बारकं पोर बिराडाव असल्याच्या नंतर लय फरक असतो. आणि शिवाय आपण एकीक आपली पोरं एकीक, म्हणजे लय विचार पडतो लहानपणीच लांब राहायची. पण शिक्षणासाठी हे असे पोरं ठेवायच लागतात आता. आपण तर राहिलो अडाणी, पण आपली पोरांना तरी नको अडाणी ठेवाय आता.
आता थोड्या वेळामध्ये आपल्याला उतरायचे जेजुरीला आणि मग तिथं बिराजी येईल आपल्याला न्यायला मोटरसायकलीवर. राय दीपा मयूर हे मागं बसले ते, सागर मी मोर बसलो आम्ही दोघं जण.
I पण बसली.
हा सागर
I पण आय पण बसले.
कुठं बसली आहे?
माग.
आता इथं आम्ही जेजुरीला आलो या आणि इथं जरा आता नाश्ता केला आम्ही, जरा भूक लागली होती पोरांना पण, सकाळी चहा पिऊन बिराडावर निघलो होतो. तर आता इथं बिराजीनं मोहन आला न्यायला आम्हाला. मग झाला नाश्ता आहे.
झाला की नाश्ता.
पोरांनी पण लय त्रास दिला वाटण येताना, कायला जरा उलट्या पण झाल्या दीपाला आणि सागरला गाड्याला. बिराजी आला आणि मोहन दादा
ए सागर काय भानगड आहे? चल बस.
लय उशीर गेला यायला.
झाला उशीर, काम पे- पेरणी चालली ना.
हा पेरणी चालू जेवय. सागर तर गाडी लगेच बसायला आला गाडीवर.
हो.
हा कुठे गेलता तुम्ही आता?
पेट्रोल टाकायला.
होय.
दिवसभर लय ऊन लागलं, आता पाऊस आलाय, भरपूरच पाऊस आलाय. मी भांडी जरा भरायला लावल्या तर इथं पालाचं पाणी आंघोळीला भांडी घासायला धरतो. सगळा पसारा आतमध्ये घेतलाय डालगी, कोंबड्या इकडं बसल्या ते. माझं बी जरा चाललं होतं काम, दळणी आपली शिवाय घेतली होती.
पाऊस आल्यामुळं मग त्या हातातलं काम ठेवलं आणि पहिलं पाल देऊन घेतलं. पाऊस म्हणजे लईच आलाय आता. काय करतोय कोणा इकडं थोडासाच फाटकारा आलाय, पण त्या तिकडं लय उतारलेला दिसतोय. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.